आपलं नाव काय? आज सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये अनाथ आणि दिव्यांगांचा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. काय आपली प्रतिक्रिया आहे? नवीन आयुष्याची सुरुवात कशी करणार आहात?
हां, माझं नाव आहे साईनाथ लालू बेंद्रे. आम्ही या सर्वधर्म सामूहिक विवाहामध्ये आमचं नाव नोंद करून सरांनी ह्या तारखेला ना आमचं मेळावा आयोजित केला केल्यामुळे आम्हा सर्वांचं आणि सामाजिक संस संस्थेचं, ह्या सेवाभावी संस्थेचं खूप खूप धन्यवाद, आभार आहो. आणि इथून पुढे आम्हाला लग्न सार्वजनिक लावल्यामुळं आम्हाला पण नवरीचं अभिनंदन झालं आणि तुमच्यामुळं आम्हाला कुठलंही प्रमाणपत्र काढण्यासाठी आम्हाला खूप उत्सुक वाट वाटत आहे आणि आनंदही पण आहो. कारण आम्हाला आज प्रत्येक वेळी आम्हाला अशी अडचण येत होती की आम्हाला एवढं मोठं लग्न करायचं म्हणलं की आम्हाला उदरनिर्वाह कसा करायचा आणि विवाह कसा करायचा. तुम्ही इतर लोकांप्रमाणेही आमचंही लग्न खूप मोठ्या थाटामाटात लावलं, याबद्दल तुम्हाचं आणि सर्व कार्यकारी लोकांचं अभिनंदन. धन्यवाद.
सर, काय सांगाल? आताच आपण अनाथ आणि दिव्यांगांच्या आठ विवाहाच्या म्हणजे जोडप्यांच्या विवाहासाठी आपण उपस्थित राहिलात. आपण काय शुभेच्छा दिल्या आहेत?
त्यांना भावी वाटचालीसाठी, भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. आठ जोडप्यांचा आज विवाह सोहळा झाला. मी सुद्धा प्रत्येक वर्षी विवाह सोहळा घेतो आहे, पण मला अशा पद्धतीचा विवाह सोहळा हा पहिल्यांदा त्या अशा विवाह सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवण्याचा लाभ झाला मला, म्हणजे सहभाग नोंदवण्याचा योग आला. आणि मी खरोखरच स्वतःला भाग्यशाली समजतो की जे एकदम ब्लाइंड आहेत आणि अपंग आहेत, सर्वच बाबतीत, म्हणजे ज्यांना दुनियेचा कसलाच रंग नाही, रंग नाही, रूप नाही, अशा प्रकारच्या लोकांच्या विवाह सोहळ्यामध्ये मला येण्याचा योग मिळाला. मी खरोखरच परमेश्वराचे सुद्धा आभार मानतो आणि या पूर्ण संयोजकांचे सुद्धा आभार मानतो की मला या ठिकाणी येण्याचा त्यांच्यामुळे योग आला. खूप खूप धन्यवाद आणि त्यांना भावी वाटचालीसाठी मी माझ्या व्ही एस पॅन्थर युवा संघटनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
ताई ताई काय सांगाल? आताच आपण अनाथ आणि दिव्यांगांच्या विवाह सोहळ्यासाठी आपण उपस्थित झालेले आहात. काय शुभेच्छा दिल्या आहेत त्यांना?
खरं तर हा विवाह सोहळा म्हणजे अगदी आम्हाला हृदयस्पर्शी वाटला, कारण काही जण दिव्यांग होते तर काही जण अंध होते आणि ह्या संपूर्ण टीमनी आज जो हा विवाह सोहळा आयोजित केलेला आहे, खरंच ते त्यांच्या हातून जे हे कार्य आज घडलेलं आहे ते खूप कौतुकास्पद आहे आणि अनुकरणीय आहे की अशा पद्धतीनं समाजामध्ये जे अंध किंवा अपंग आहेत त्यांच्यासाठी ही अशी त्यांच्या जीवनाला एक नवीन दिशा देण्याचं कार्य या टीमच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि या ठिकाणी मला येण्याचा योग आला. आमचे आदरणीय बंधू आकाशजी, ॲडव्होकेट आकाशजी, आमचे हाशमीभाई यांच्या माध्यमातून मला इथे येता आलं. खरं तर इथे येऊन मी खरंच कृतज्ञ झाले की म्हणजे एवढ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये येऊन मला खरंच मी भाग्यशाली समजते आणि त्यांना मनापासून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी, त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यात आले. धन्यवाद.
हनुमंते सर, काय सांगाल, हा जो अनाथ आणि दिव्यांगांचा जो सामूहिक सर्वधर्मीय विवाह सोहळा आपण आयोजित केलेला होता, त्याचा काय उद्देश होता आणि काय संदेश दिला आहे तुम्ही लोक?
आ, मागील पाच वर्षापासून हा जो आम्ही कार्यक्रम उपक्रम राबवत आहोत, या पाठीमागाचा एकमेव उद्देश असा होता की लातूर जिल्ह्यामध्ये अ, सर्व जमोयाचे सामूहिक विवाह सोहळे होत होते, परंतु काही दिव्यांग व्यक्तीच्या आम्ही सानिध्यात आल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की बाबा यांच्यासाठी कुणी करणारं नाही आहे आणि यांच्या जी पुढच्या अडचणी आहेत, नेमकं ज्याच्या पाठीमागं म्हणायचं की त्यांना सुविधा मिळत नाहीत, त्यांना कुणी शोधून वर लग्न लावत नाहीत, ज्यांच्या की आर्थिक परिस्थिती नाही, अशा लोकांचा आम्ही विवाह क सोहळा आयोजन करण्याचं आम्ही ठरवलं आणि त्या अनुषंगानं आमची ही वाटचाल गेल्या पाच वर्षापासून कंटिन्यू चालू आहे आणि या भविष्यातही यापुढे हीच परंपरा आम्ही कायम ठेवू आणि याच पद्धतीनं आम्हाला जेवढे जास्तीत जास्त करता येईल तेवढे योगदान करू. या कामी लातूर जिल्ह्यातील बऱ्याच नामवंत माणसांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला सिद्धेश्वर देवस्थान कमिटी आहे, त्यानंतर धर्मादाय आयुक्त आहेत, त्यानंतर ये का या का कालच्या कार्यक्रमाला आमची समिती जे की अंकुलगे पाटील असतील, विक्रमजी पांडे असतील, गोपाळ पाटील असतील, त्यानंतर आमचे सहकारी मुरली चेंगटे, त्यानंतर पत्रकार संघाचे आमचे अध्यक्ष नरसिंगजी घोणे साहेब, या सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लाभलं. त्या सर्वांचे आर्थिक धन्यवाद. त्यासोबतच आमचे सिद्धेश्वर स्वामी मागील पाच वर्षापासून विनामूल्य ही सेवा आमच्याकडं देत आहेत, त्यांचेही आम्ही जाहीररित्या अभिनंदन आणि आभार मानतो.